नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आज पुन्हा एकदा लाडक्या बहीण योजनेच्या या नवीन अपडेटमध्ये. आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे, Ladki Bahin Yojana ही बंद होणार की कायम राहणार? तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत. Ladki Bahin Yojana बंद होणार की कायम राहणार? राज्य सरकार आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या भूमिकेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. चला तर मग या पूर्ण प्रकरणाची आपण सविस्तर माहिती घेऊया. या व्हिडिओमध्ये मी पूर्णपणे ही सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जावा, जेणेकरून ही माहिती आमच्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचेल. तर बघा, चला तर मग लाडक्या बहिणींनो, योजना ही काय आहे नेमकी, का योजना ही बंद होणार आहे बघूया. Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्रातील महायुती सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे, बरोबर. मात्र याच योजनेचे कायदेशीर वैधतेवर मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात जनहित याचिका दाखल केली आहे. ही याचिका सामाजिक कार्यकर्ते अनिल वडपल्लीवार यांनी दाखल केली असून त्यांनी राज्यातील मोफत योजनामुळे होणाऱ्या आर्थिक तणावावर प्रश्न उपस्थित केला आहे. तर बघा, या याचिकेवर खंडपीठाने राज्य सरकारला उत्तर सादर करण्याचे आदेश दिले आहेत. आता राज्य सरकारला खंडपीठाने काय केले, उत्तर द्यायसाठी एक आदेश दिलेला आहे की ऑक्टोबर 2023 मधील सुनावणीत राज्य सरकारला शेवटची संधी देण्यात आली होती. मात्र अद्यापही सरकारकडून कोणतेही उत्तर मिळाले नव्हते. यामुळे न्यायालयाने पुन्हा एकदा नोटीस बजावत 15 जानेवारीपर्यंत उत्तर सादर करण्यात सांगितलेले आहे. ओके, तर बघा, याचिकेत वडपल्लीवार यांनी जे Fiscal Responsibility and Budget Management कायद्याचा दाखल देत अशा योजनेमुळे राज्याच्या आर्थिक परिस्थितीवर ताण येतो असा मुद्दा मांडला आहे. त्यांनी ही योजना अनावश्यक आहे आणि तर्कहीन ठरवावी अशी मागणी केली आहे. तर बघा, राजकीय दृष्टिकोनातून पाहिल्यास लाडकी बहीण योजनेवर विधानसभेत जोरदार चर्चा झाली होती. विरोधक आणि सत्ताधारी पक्ष दोघेही योजनेच्या समर्थनात असल्याचे सांगत होते. मात्र नव्या सरकारच्या निर्णयाकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. पहा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की संपूर्ण राज्याची उत्सुकता आहे की Ladki Bahin Yojana ही कायम राहणार की बंद होणार. 15 जानेवारीपर्यंत राज्य सरकारचे उत्तर येईल, तेव्हा यावर निर्णय स्पष्ट होईल. लाडकी बहिणींनो, तुमचं याबाबत काय मत आहे, या योजनेबद्दल काय निर्णय व्हायला हवा, खाली कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढील व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत सुरक्षित राहा आणि जागरूक राहा. धन्यवाद.